घरात भाजीला काही नसेल आणि फक्त तुमच्याकडे मिरच्या असतील तर ही पारंपरिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, ज्याला बरेच ठिकाणी शिजवलेली मिरची किंवा पंचामृत असं म्हणतात. तर झणझणीत आणि पटकन होणारी चटपटी अशी आंबट गोड अशी चवीची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी कमी तिखट आणि तिखट दोन्ही मिरच्या वापरल्यात. ज्या कमी तिखट होत्या त्या भरपूर लांब होत्या म्हणून मी त्याचे दोन असे तुकडे करून घेतलेत. देठासकट आपल्याला इथे मिरच्या वापरायच्या. स्वच्छ धुवून अगोदर मी त्याला पाण्याने असं पाण्याने धुवून त्याला मी एका सुती कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेत. आणि आपल्याला अशा चिरा पाडायच्या आहेत. एक असं असं काठाचं ताट असतं, त्याने तुम्ही चिरा पाडू शकता किंवा सुरीने पाडू शकता. तर तुम्हाला व्हिडिओत दाखवते तसं तुम्ही सुरीने पण त्याला एक चीर अशी मारू शकता. तर या प्रोसेसला तुमच्या इकडे काय म्हणतात मला माहिती नाही आहे, पण आमच्या इकडे गावाकडे याला नकलणे असं म्हणतात, मिरची नकलणे. तर तुमच्याकडे काही शब्द असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. एक एक करून मी सगळ्या अशा मिरच्या चिरा पाडून घेते. ज्या मी अर्ध्या तुकड्या केलेल्या मिरच्या होत्या त्याही मी अशा चिरा पाडून घेतल्यात. एक कढई घेते, कढईमध्ये मी थोडंसं तेल घेते. एक दीड चमचा मी इथे तेल वापरते. तेल छान गरम झालं की फक्त इथं मी जिऱ्याची फोडणी देते, बाकी काहीच वापरणार नाही आहे. आणि थोडंसं हिंग टाकते चवीला. आणि ज्या आपण मिरच्या ज्या फाक केलेल्या होत्या, मध्ये ज्या चिरा पाडलेल्या मिरच्या होत्या त्या मी टाकते आणि छान असं परतून घेते. तर त्याला असे थोडेसे डागे पा पांढरट असे डाग पडतात जेव्हा आपण मिरच्या भाजतो त्यावेळेस. तसे डाग पडले की समजायचं तुमची मिरची छान अशी परतली गेली आहे तेलामध्ये. तर चवीपुरतं मीठ टाकते आणि परत एकदा छान परतून घेते. खूप छान होते ही रेसिपी, नक्की करून बघा. खूप खूप म्हणजे जुनी अशी माझी आई बनवायची, तर मी आईला विचारून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर बरेच ठिकाणी याला पंचामृत म्हणतात, शिजलेली मिरची म्हणतात, कोणी दह्यातली मिरची म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात मला सांगा. तर आपल्याला ही मिरची एक झाकण ठेवून ठेवून असं शिजवून घ्यायचं आहे.
तर दाण्याचं कूट टाकते इथं मी पाच चमचे दाण्याचं कूट वापरले आणि दोन चमचे कारळाचं कूट वापरले. कारळाचं कूट तुमच्याकडे नसेल तर नो प्रॉब्लेम, पण तुम्ही दाण्याचं कूट इथे वापरा. याच्याने जे कारळाचं आपण कूट वापरतो त्याच्याने कलर पण खूप छान येतो आणि चव पण खूप छान येते, त्याच्यामुळे इथे मी कारळाचं कूट वापरते. छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकते, जे आपलं कूट शिजलं गेलं पाहिजे इतपतच मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. तर इथे वरतून आपल्याला ना जिरं आणि लसूण पाकळ्या टाकायचे आहेत बारीक असं कुटून. मिक्सरमध्ये वाटा किंवा खलबत्त्यात वाटा. मी ते खलबत्त्यात वाटते. चार ते पाच मी लसूण पाकळ्या आणि थोडेसे एक चमचा जिरं मी टाकते याच्यामध्ये. वरतून टाकायचं आहे आपल्याला हे फोडणीमध्ये म्हणूनच टाकलं नाही आहे, वरतून टाकायचं आहे म्हणून. तर इथे माझं वाटून झालं होतं खलबत्त्यामध्ये आणि इथे माझी मिरची पण शिजत आली होती थोडीशी. तर आपल्याला इथे दही लागणार आहे. अर्धा कप मी दही फेटून घेतलं होतं. फ्रेश दही घ्या, आंबट घेऊ नका. तर फ्रेश दही टाकून मी छान परतून घेते याच्यामध्ये. बरेच जण दह्याच्या ऐवजी ना चिंचेचा कोळ टाकतात, तर दही नसेल तर चिंचेचा कोळ पण तुम्ही इथे वापरू शकता. तर थोडंसं गरजेनुसार पाणी टाकते इथे. तर जे आपण जे वाटलं होतं लसूण आणि जिरं ते टाकते याच्यामध्ये. एक चमचा मी इथे गूळ पावडर वापरते. तुम्ही गुळाचा खडा किंवा साखर थोडीशी चवीला टाकू शकता. एक वेगळंच चव येते याच्याने, आंबट गोड. तर आपल्याला मिरची शिजवून घ्यायचे झाकण ठेवून. तर इथे आपली मिरची ऑलमोस्ट शिजतच आली आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकते आणि छान परतून घेते. तर आपली ही चटपटीत अशी मिरची तयार आहे. शिजली मिरची म्हणा, पंचामृत म्हणा, काय म्हणतात ते म्हणा. मस्त अशी भाकरी केली होती आणि सोबत कांदा घेतला होता. खूप छान लागते चवीला. एकदम तिखट झणझणीत खायचं असेल ना तुम्हाला तर तिखट मिरच्या वापरा, तर खूप छान लागते. तर मी थोडंसं बॅलन्स म्हणून अर्धा अर्ध्या वापरलं आहे. तर ही रेसिपी मला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. चलो बाय.